नमस्कार मंडळी, तर मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे, सकाळच्या नाश्त्यासाठी उपमा कसा तयार करायचा. तर तुम्ही तो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, त्यामध्ये मी खूप काही मुद्दे ॲड केलेले आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, पदार्थ बघा मी काय काय घेतलेले आहेत. त्यासाठी कांदा घेतलेला आहे, लिंबू घेतलेला आहे, कढीपत्ता घेतला आहे, आलं घेतलं आहे थोडं खिसून, एक मिरची घेतली आहे, हिरवा वाटाणा घेतलेला आहे मी, नंतर उडदाची डाळ घेतलेली आहे आणि टमॅटो घेतलेत बारीक. मी एवढी वाटी भरून रवा घेतलेला आहे. नंतर मी एका गॅसवर कढई ठेवून त्यामध्ये रवा टाकला. रव्यामध्ये मी थोडंसं तूप टाकलं, एका साईडला पाणी गरम करायला ठेवलं. जेवढा आपण कप रवा घेऊ ना तेवढंच वाटी आपण 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. आणि बघा हा पूर्ण भाजून द्यायचा खरपूस, जास्त गॅस मोठा ठेवायचा नाही, मध्यम आकारावरच गॅस ठेवायचा. आणि भाजून घेतल्यानंतर बघा रवा हा असा दिसतो. नंतर रवा भाजून झाल्यानंतर मी एका कढईमध्ये तेल टाकलं. तेल पूर्ण तापल्यानंतरच मोहरी टाकायची, त्यामुळे चांगली फुटते ती मोहरी. नंतर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकल्यानंतर आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा चांगला लालसर भाजून घ्यायचा. लालसर कांदा भाजून झाल्यानंतर आपल्याला मिरची, टमॅटो, उडदाची डाळ, वाटाणा हे सगळं साहित्य त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. हे सगळं साहित्य आपल्याला मंद गॅसवर पूर्ण भाजायचं आहे. नंतर आपल्याला त्यामध्ये मीठ टाकायचं आहे, थोडंसं आलं टाकायचं आहे खिसलेलं आणि उडदाची डाळ टाकायची. हे सगळं टाकून पण आपण परत परतायचं आहे ते. मग गॅस हा मिडियमच ठेवायचा, फास्ट गॅस ठेवायचा नाही, नाहीतर सगळं करपून जाईल. आणि ह्यामध्येच आपल्याला नंतर मग गरम पाणी टाकायचं आहे. जे मी गरम पाणी ठेवलेलं होतं ना ते गरम पाणी आपल्याला ह्यामध्ये टाकायचं आहे. आणि ते गरम पाणी टाकल्यानंतर आपल्याला ते चांगलं उकळून द्यायचं आहे. अजून एक सांगते, ह्यामध्ये जर तुम्हाला पिवळं उपीट खायचं असेल तर त्यामध्ये आत्ता तुम्ही इथे हळद टाकू शकता. जर ज्याला नको असेल ना त्यांनी स्किप करा ती हळद. आणि मी आता हे सफेदच उपीट बनवत आहे. बघा हे असं तुम्ही नंतर थोडं थोडं करून हा नंतर रवा टाकायचा आहे. रवा पूर्ण एकदम टाकायचा नाही, कारण की त्याच्या आपल्याला गाठी बनवून द्यायच्या नाही आहेत. त्या गाठी आपल्याला व्यवस्थित फोडायच्या आहेत, नाहीतर ते गाठ झाली की उपीट आपल्याला ते चांगलं लागत नाही खायला. त्यामुळे ज्या वेळेला ते शिजत असतं ना उपीट, त्याच वेळेला आपण त्याच्या गाठी असतात त्या आपण फोडायच्या आहेत व्यवस्थित. आणि नंतर आपण गॅस हा मिडियमच ठेवायचा आहे, जास्त फास्ट करायचा नाही आहे. असंच आपण परतत राहायचं, परतत राहायचं. नंतर त्यातलं पाणी पूर्ण सुकल्यानंतर बघा हे उपीट आता कसं झालं आहे कलर त्याचा, तसा तुमचा पण उपीटाचा कलर झाला पाहिजे. नंतर हे उपीट आपण प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला शेव टाकायचे, कोथिंबीर टाकायचे आणि लिंबू तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घेऊ शकता, नाहीतर मग लिंबू स्किप पण करा तुम्ही. पण ते लिंबू टाकल्यानंतर उपीट हे खूप छान लागतं. तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.